लहान मुलांच्या किरकोळ वादातून भांडणाला सुरुवात. नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या आवारात एकाला मारहाण. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. गडचिरोलीमध्ये तरुणीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला चोवीस तासात अटक. शौचाला गेलेल्या तरुणीला मारहाण करून अत्याचार झाला होता. वर्ध्याच्या कारंजा तालुक्यामध्ये बागेत मध्यरात्री संत्र्यांची चोरी. दोन लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरला. अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल. सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी वाढली. कोयना धरणातून आज तीन हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग होणार. सांगलीतील सिंचनासाठी पाण्याची तरतूद. धाराशिवच्या ढोकी गावामध्ये कावळ्यापाठोपाठ आता कोंबड्यांनाही बर्ड फ्लू. भोपाळ इथल्या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले नमुने. कोंबड्यांचे अहवाल पॉझिटिव्ह. दहा किलोमीटर परिसर अलर्ट झोन म्हणून घोषित. बुलढाण्यामध्ये बारी समाज महासंघाच्या प्रयत्नाला यश. संत रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची सरकारकडून स्थापना. अखिल भारतीय बारी समाज महासंघानं मानले सरकारचे आभार. वर्ध्याच्या कारंजामध्ये युवा जनशक्ती संघटनेकडून बैलांच्या शर्यतीचं आयोजन. महाराज मिसाईल जोडीनं पटकावलं सहा लाखांचं बक्षीस. माजी आमदार दादाराव केवे यांच्या उपस्थितीत बक्षिसांचं वितरण. धाराशिवच्या उमरग्यात महाआरोग्य शिबिराचं माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबांच्या हस्ते उद्घाटन. दोन दिवसांच्या शिबिरामध्ये धाराशिव, लातूरसह मराठवाड्यातल्या नागरिकांचा सहभाग. विद्यापीठामध्ये प्रदर्शन केल्यास जेलमध्ये टाकलं जाईल, तसंच मायदेशी परत पाठवलं जाईल. अमेरिकेमध्ये शिकत असलेल्या परदेशी विद्यार्थ्यांना ट्रम्प यांचा इशारा. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज दुसऱ्या उपांत्य सामन्यात न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका भिडणार. लाहोरच्या गडाफी स्टेडियममध्ये रंगणार हा सामना.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.